हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला तर सुरुवात केली आहे कारण काम वगैरे झालं, थोडासा आराम केला आणि म्हटलं की चला आता ब्लॉगला सुरुवात करूया. झालं असं की आज माझा पोपट झाला. तर काय झालं सांगतो तुम्हाला. सकाळी मी 5, 5:15ला उठले. त्याच्यानंतर उठल्याबरोबर ना मला काम एक तर सुधरत नाही का, मला उठल्याबरोबर 5 मिनटं तर एका जागेवर असं उठून बसावं लागतं. त्याच्यानंतर मग मी तोंड वगैरे धुते, म्हणजे थोडंसं मी फ्रेश होते उठल्यावर आणि मग त्याच्यानंतर मी कामाला लागते. तर सकाळी झालं असं की 5, 5:15ला उठले, 5:15ला उठले आणि उठले थोडंसं 5 मिनटं बसले. त्याच्यानंतर मग उठले, तोंड वगैरे धुतलं आणि त्याच्यानंतर थोडीशी फ्रेश झाले आणि मग पीठ वगैरे मळलं, चपाती केली, भाजी बनवली, सगळं केलं. 6 वाजले, म्हणजे 6, 6:30, 6:15 वाजले. तनिष्काला उठवलं. त्यावेळी थोडीशी भुरभुर वगैरे चालू होती. रात्रभर पाऊस चालू होता, तसा तर रात्रभर चालू होता पाऊस. आणि मी ज्यावेळी उठली होती ना तर त्यावेळी पण अशी भुरभुर चालू होती. आणि मग तनिष्काला 6:15ला उठवलं. माझ्या चपात्या वगैरे बनवून झाल्याच्या नंतर तिला उठवलं, तिने आंघोळ वगैरे केली, सगळं फ्रेश झाली, बॅग वगैरे भरली आणि निघाली. म्हणजे मी टिफिन वगैरे भरला तिचा निघाली. तर मला काय माहीत शाळेला सुट्टी आहे. तर हे गेले तिला सोडायला, तर सगळ्या शाळेमध्ये पाणी भरलं होतं, सगळीकडेच पाणी भरलं होतं मुंबईमध्ये. पाणी भरल्यामुळे मग तिला म्हणजे सुट्टी दिली. तर बरेच विद्यार्थी आले होते, ते सगळेच वापस गेले. मग त्यात ही पण आली.
सुट्टी होती. पाणी भरलं इथपर्यंत, इथपर्यंत पाणी भरलं.
हा, तर ही ह्यानी सोडायला गेले आणि ह्या आल्याच्या नंतर मग बेल वाजवली, मग दरवाजा खोलला. मला वाटलं हेच आले की काय, बघतो तर ह्या पण मॅडम. म्हणलं हे कसं काय वापस? तर बोलले सगळे गेले, म्हणजे आलेले पण सगळे वापस गेले.
आणि आम्ही
काय?
आम्ही अँटोफिल कडून नाही गेलो इथपर्यंत, तिथं तर पूर्ण इथपर्यंत.
हा, पूर्ण पाणी भरलं होतं कारण खूप पाऊस होता आणि आत्ता पण पाऊस चालू आहे, मी तुम्हाला दाखवते.
शांतीनगर पर्यंत.
खूप पाऊस चालू आहे.
आमच्या बिल्डिंगच्या खाली तर स्विमिंग पूल झाले.
सकाळी <laughs> आमच्या खाली पण स्विमिंग पूल झालं, सगळं पाणी जमा झालं.
आता ट्युशन वरून जाताना खाली नाही.
पाणी इकडचं गेट असेल चालू, पाणी जमा झालेलं माहिती सगळं. सकाळी बघितलं मी, खाली गेलेलं दुकानात दूध आणायला जायचं त्यावेळी सगळं पाणी पाणी जमा झालेलं. ही नशीब बाबा आली आणि तन्मय आरोहीला पण सुट्टी दिली. हा, ही जर तर झालं झालं. परत 10 वाजता मग ह्यांच्या तन्मयच्या आणि आरोहीच्या स्कूलमधून मेसेज आला की सुट्टी डिक्लेअर केली आहे पावसामुळे, त्याच्यामुळे सुट्टी आहे. म्हटलं बरं झालं ह्यांना पण सुट्टी आहे.
माझा टेस्ट पण होता.
हा, तर हे बघा तन्मय बसलाय, माझी हँडरायटिंग दाखव, हँडरायटिंग दाखव म्हणून. तर हे बघा तन्मयची हँडरायटिंग.
ही तन्मयची हँडरायटिंग आणि ही मराठीची हँडरायटिंग आणि ही
त्या पाठी पण आहे अजून.
ही मॅथची हँडरायटिंग. हँडरायटिंग वगैरे छान आहे, पण आता थोड्या वेळाने ट्युशनचा टाईम, म्हणजे थोडं आता ह्यांना आराम वगैरे करवते, त्याच्यानंतर मग उठल्यावर ट्युशनचा टाईम वगैरे होईल यांचा. तर मी पण थोडंसं फ्रेश होते, कारण मी केसाला लावलेलं आहे तेल, तर मला आता केस वगैरे धुवायचे आहेत. मी केस वगैरे धुतलेले नाही आहेत, कारण काम वगैरे तर कधीच झालं. फरशी वगैरे तनिष्काने पुसून घेतली, किचनवरचं भांडे वगैरे घासून घेतलेले मी, सगळं झालेलं आहे. आणि इकडे तुम्हाला पाऊस दाखवते, तर पूर्ण असं हे बघा, पावसाचं वातावरण आहे, सगळा पाऊस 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 पाऊस.
मम्मा, माझा पाऊस.
ठीक आहे, तर हे बसलं तिकडे काय करते?
याला सबस्क्राईब करते. ये.
जुने बुक खराब कर काय हरू.
जुनीच आहे.
ट्युशनचा अभ्यास?
झाला. माझा पण झाला. माझा पण. टीचर
तर झोप येते मला अजून पण, पण आता मला फ्रेश व्हायचंय.
प्रेमाने तुला बोलणार ते मोठी बुक नाही घेऊन येणार मी आज.
हा चालेल. तर मी आता आवरून घेते, केस धुवायचे मला. तेल लावलेलं आहे सकाळी, एक तर तेल लावायला भेटत नाही, मग सकाळी लावलेलं म्हटलं थोडंसं मुरू देते, त्याच्यानंतर केस धुते म्हणून ते ठेवलेलं. तर चला अगोदर केस वगैरे धुते, त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. तन्मयला आणि आरोहीला ट्युशनला सोडून आली, कारण पाऊस चालू होता आणि त्यांची ट्युशन बाजूलाच आहे. आणि आज ट्युशनला गेली नाही ती फक्त तनिष्का, कारण तिची ट्युशन जी आहे ती बाजूच्या बिल्डिंगमध्ये आणि खाली पाऊस चालू आहे. तर जोरात पाऊस चालू असल्यामुळे मग ही ट्युशनला नाही पाठवलं, कारण म्हणलं की परत 9 वाजता घ्यायला जाताना जास्त पाऊस आला तर परत प्रॉब्लेम व्हायचा, त्याच्यामुळे नाही घेऊन गेलेलं ट्युशनला.
स्कूलला पण सुट्टी
आज मॅडमला स्कूलला पण सुट्टी आणि ट्युशनला पण सुट्टी, तर मजा आहे, मजा आहे तिच्याच. तर तन्मय आणि आरोही बाजूलाच असल्यामुळे ते गेले. तर आरोही बोलत होते की ही नाही गेली म्हणून मी पण नाही जाणार, पण म्हणलं की तिचं उद्या स्कूलमध्ये टेस्ट आहे ना, मग त्याच्यामुळे तिला म्हणलं की जा तू. आणि हिला कसं होतं आजचा दिवस?
माझे केस बघ किती वाढले.
हां, तर चहा ठेवलाय आणि आज चहासोबत तुम्हाला खरं सांगू चहा चपाती खायचं मन करतंय. तर हे बघा, इकडे चहा ठेवलाय आणि हे भांडे दुपारचे आहेत, दुपारचे भांडे घासलेले ते लावायचे आहेत आणि चहा इकडे झालेला आहे, पण हे आवरतात त्याच्यामुळे मी थांबले. यांचं आवरून झालं की चहा वगैरे गाळून घेते. आणि आज चहा चपाती खायचं मन झालंय, तर चहा चपाती आज मी खाईल, कारण खूप दिवस झाले, बरेच दिवस झाले मी चहा चपाती खालीच नाही. एक सकाळी नाश्ता करत नाही, चहासोबत काहीच खात नाही, कारण सकाळी मी नाश्ता बिलकुल करत नाही, नुसता चहा पिते, त्याच्यामुळे खाण्यात येतच नाही. हे फ्रीजमध्ये काहीतरी शोधते खायला, पण काहीच नाही फ्रीजमध्ये आज. <laughs> माझे केस ना वाढण्यासाठी मी तेल लावते आजकाल रोज, तर बघूया. तेल म्हणजे एक सिरम आहे, ते लावते. तर बघू, माझे केस जर वाढले तर मी तुम्हाला ते नक्कीच सांगेल. आणि केस ना खूप चांगले पण झालेत त्या सिरमने, पण माझ्या केसांना म्हणजे मला फरक पडल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगेन.
आणि मम्मी
तसं तर मला वाटतंय फरक तर वाटतोय माझ्या केसांमध्ये, मला गळायचे थांबलेत आणि केस वाढत पण आहेत, तर वाढत आहेत पण, आणि इथे पण थोडेसे कमी झालते, तर ते पण बघूया काय होतंय ते. तर मला फरक पडला की मी तुम्हाला नक्कीच सांगेल कोणतं सिरम ते. ओके, आणि तुम्हाला आत्ताच पाहिजे असेल तर तुम्ही विचारू शकता कमेंट करून कुठला सिरम आहे ते. तर ठीक आहे, सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे त्याने केस गळायचे थांबतात आणि केस लांब होतात, आणि मला वाढवायचे केस म्हणून मी ते सिरम चालू केलं आहे. तर मला असं वाटतंय की थोडासा फरक पडला आहे म्हणून, तरी पण बघूया. तर चला चहा गाळून घेते. ओके, तर आता मी पाऊस बघते आहे का तो. अजून पाऊस आहे, कालपासून पाऊस चालू आहे, अजून पाऊस चालूच आहे. आणि उद्या पण शाळेला सुट्टीच आहे, कारण खूप सगळं पाणी म्हणजे साठलंय जागे जागेवर कुठे कुठे, त्याच्यामुळे उद्या पण सुट्टी आहे शाळेला.
स्कूलमध्ये
आणि मुलं फाट खुश आहेत कारण उद्या पण सुट्टी असल्यामुळे. आणि आता पण बघा ना पाऊस चालू आहे, तुम्हाला आवाज येतोय का नाही माहीत नाही, थोडा थोडा पाऊस चालू आहे, पण तो मोठा कधी होईल का सांगू शकत नाही.
एवढं पाणी असणार आहे.
सगळे झोपलेत, मीच जागी आहे. तन्मय, आरोही, तनिष्का पण जागे आहेत, कारण आता एवढा काय टाईम झालेला नाही आहे. आता आम्हाला एसीचं चालू झालं तर आवाज आला, मी म्हणते मशीन कशी चालू झाली, पण नाही मशीन चालू नव्हती झाली, एसीचा आवाज आला. बटन बंद आहे. तर चला, पाऊस फक्त चालू आहे का बघायचं होतं मला, चालू आहे. तर आमचं सगळं झालं आहे, भांडे वगैरे सगळे किचन वगैरे धुवून झालं, भांडे घासले, सगळे झाले. आता मी तोंड वगैरे धुतलं, नाईट क्रीम आज काही लावणार नाही, खूप कंटाळा आलाय. तर चला व्हिडिओ नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye bye, good night.